हाय, नमस्कार. आज व्हिडिओ थोडासा लेटच झालेला आहे. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाच्या, आरोग्याच्या जावो ईश्वरचरणी प्रार्थना करते. व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. तर आज थोडा लेटच व्हिडिओ आहे. तर बघा, मस्तपैकी आज संकष्ट चतुर्थी, त्यासाठी उंबरठ्याची पूजा करून घेतलेली आहे आणि रांगोळी पण काढून घेतलेली आहे. आणि रांगोळी पण काढून घेतलेली आहे आणि बाप्पांसाठी जास्वंदाची आणि फुलं तोडून आणलेली आहे मी जास्वंदाची. बाप्पांची आरती करायची, आज संकष्ट चतुर्थी आहे, त्यासाठी मोदकसुद्धा आज मी बनवणार आहे बाप्पांसाठी. तर हे बघा, आता चला बाप्पांची आरती पण करून घेणार आहे, पण आरतीचं कसंही दाखवता येत नाही, म्हणून आरतीचं व्हिडिओ काही शूट केलेला नाही आहे. पण आरती वगैरे लावली, फुलं वगैरे चढवले, ते सुद्धा मी शूट केलेलं आहे. तर बघा, आजूबाजू आहे ना, हे नंदी ठेवते मी, पण हे राशासाठी आवरावे लागतात, म्हणून आहे ना आता ती झोपलेली त्यासाठी ठेवून घेते. आणि बघा, हे जास्वंदाचे फुलं तोडून आणलेले आहे मी बाप्पांसाठी. बाप्पांना खूपच प्रिय आहे ते जास्वंदाचं फूल, त्यासाठी जास्वंदाचं फूल तोडून आणले. तर बाप्पांच्या पायाजवळ एक ठेवले, दोघं हातांमध्ये एक, आणि जे काही महादेवाच्या पिंडावर आपण चढवतो ना, ते फुलंसुद्धा मी तोडून आणली, महादेवाला चढवली, बाकीची देवांना सफेद फुलं चढवली. आणि आता इथं हे फूल बाप्पांच्या पायाजवळ ठेवलेले. आणि बघा, दिवा वगैरे लावला गेला. आणि राशा उठली का लगेच हे सर्व काही आवरावं लागतं इथं, कारण ती दिवा पण पकडून घेते आणि बाप्पांजवळ जाते ती परत परत, पण बाप्पांना काहीसुद्धा करत नाही ती, बाप्पांचा नमस्कार करते उलट आणि दिवा पकडते ती त्यासाठी. तर चला आता फराळाचं पण बघावं लागेल. मी आता इथं बटाटे घेतले होते दारावर, ते मस्तपैकी इथं मी गाळणीमध्ये वाफायला ठेवले होते. तर वाफून झाले ते बटाटे. मी आता ते सोलून घेते, वरची कात काढून घेते मी. आता इथं आहे ना सर्व बटाट्यांचे साल काढून घेणार आहे. हे थोडे सुके तिखटवाले बटाटे करणार आहे मी. आणि साबुदाणे पण भिजत घातलेले, साबुदाण्याची फराळ करणार आहे मी. तर बटाटे असे छान मस्त शिजून गेलेले. आणि चला आता सर्व बटाट्यांची मी अशी साल काढून घेतलेली आणि आता त्यांना कापूनसुद्धा घेते. कसं असतं ना, नुसतं फराळ आणि नुसते साबुदाणे आहे ना खाल्ले जात नाही, त्यासाठी मग म्हटलं चला थोडेसे बटाटे पण करून घेते मी. आणि असा साधा बटाटा आहे ना, राशूला पण देते मी खायला, छान राहतो. लहान लेकरांना असं शिजलेला बटाटा जर दिला खायला तर छान असतो. तर बघा, सर्व काही बटाटे मी आता इथं ठेवून दिले. आता बटाटेसुद्धा कापून घेते मी इथं.
हे बघा, आणि मेथीची भाजी घेतली होती ना, ती सुद्धा निवडून घेतलेली आहे. आता बघा, आज तर काय मेथीची भाजी करणार नाही मी, पण निवडून ठेवलेली असते ना, तर कसं असतं, पटकन टाकायला बरी असते. कोथिंबीर पण निवडून घेतलेली आणि वालच्या शेंगा घेतल्या होत्या बघा, या पापड्या, या पण निवडून घेतलेल्या आहे. घाईघाईमध्ये आहे ना, असं मोठ्या मोठ्या निवडल्या गेल्या त्या, छोटे छोटे तुकडे करावे लागतील. यांचे पण मोठे मोठेच तुकडे झाले ते. सकाळ सकाळमध्ये खूपच अशी घाई गडबड असते, त्यासाठी आहे ना मग. आणि असं भाज्या निवडलेल्या असताना खूप छान आपल्याला लागले का लगेच पटकन काढून आपल्याला बनवायला सोयीस्कर पडते. त्यासाठी कोणतीही भाजी अशी निवडूनच ठेवून देते मी. आणि मिरच्यासुद्धा अशा प्लास्टिकच्या डब्यामध्ये, जशी काय कोथिंबीर ठेवलेली आहे ना, तशाच मिरच्या पण प्लास्टिकच्या डब्यामध्ये असं ठेवून देते ना, खराबच होत नाही ते. आता ही भाजी पण आता प्लॅस्टिकची कॅरीमध्ये ठेवून देते, म्हणजे आपली भाजीसुद्धा खराब होणार नाही. अशी सुक्कीच्या सुक्की जर ठेवली ना, मग अजिबात खराब होत नाही. आणि अशी गड्डीच्या गड्डी जर ठेवली ना, प्लास्टिकच्या कॅरीमध्ये जरी ठेवली तरी खराब होऊन जाते. तर मी अशी निवडूनच ठेवते, म्हणजे 2 दिवसानंतर बी केली ना तुम्ही, जशीच्या तशी भाजी असते. आणि पाण्यामध्ये जर टाकले का सर्व माती निघून भाजी अशी टवटवीत होऊन जाते. आता मी इथं आहे ना बटाटे कापून घेणार आहे. आणि बघा, हे साबुदाणे पण छानच मस्त असे भिजून गेले, छान असे मस्तपैकी भिजून झालेले. तर चला, आता बटाटे कापून घेते मी. आणि बटाटे ना अगदी बारीक नाही कापायचे, आपल्याला काय भाजी नाही करायची त्यांची, फराळीसोबत खायचे, म्हणून असे मोठे मोठे बटाटे कापून घ्यायचे. एका बटाट्याचे ना असे 4 तुकडे केलेले आहे मी. तर अशा प्रकारे ना बटाटे पण कापून घेतले मी आता इथं. चला, आपले आता बटाटे तर झाले. आता यांना मी आता इथं गॅस पेटून कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. त्यानंतर जिरं आहे ना आपल्याला चांगलं मस्त तडतडून घ्यायचं आहे, म्हणजे चांगलं तेलामध्ये फुटू द्यायचं आहे त्याला, जेणेकरून आपले बटाटे खूप चविष्ट बनतात त्यासाठी. तर बघा, मी इथं जिरं टाकलेले. आधी तर आहे ना बटाटे टाकून घेऊया, कारण तापलेलं तेल चटणी जर टाकली तर ती खाली जळून जाते, काळसर बटाटे आपले होऊन जातात. आणि असं जर केलं ना पूर्ण लाल चटक बटाटे आपले राहतात आणि खायला पण स्वादिष्ट. तर बघा, हे आता मिक्स करून घेऊया, म्हणजे तेलामध्ये हे चटणी पण छान फ्राय होऊन जाईल त्यासाठी. तर बघा, अशा प्रकारे ना हे बटाटे खूप छान लागतात. तर त्यानंतर आता मी इथं फराळसुद्धा करून घेणार आहे.
हे बटाटे तर आपले इथं झालेले आहे. परत एकदा चाळून घेते मी. हे बघा, आता इथं आहे ना शेंगदाणे भाजून घेते मी फराळसाठी. साबुदाणे पण छान मस्त भिजून झालेले. आता शेंगदाणे भाजून घेते. अशा प्रकारे शेंगदाणे खरपूस असे भाजून घ्यायचे, म्हणजे वरची साल पण छान निघून जाते. तर आता भाजले गेलेले मी एका प्लेटमध्ये काढून घेते यांना. हे बघा, छान भाजले गेलेले. त्यानंतर आता बघा मी कढई ठेवलेली, परत कढई ठेवली मी इथं. आता तेल टाकते. इथं आपल्याला आहे ना साबुदाणे करून घ्यायचे. आधी तर मी या मिरच्या तळून घेते. आधी आता या मिरच्या तळून घेते मी इथं. आणि शेगडी कमीवर चालू आहे ना, त्यासाठी पटकन तळल्या जात नाही त्या. आणि हे बघा, आता मी एका प्लेटमध्ये मिरच्या पण काढून घेतल्या. आता आपल्याला इथं साबुदाणे करून घ्यायचे. आधी तर मी इथं बटाटे टाकते. तेलामध्ये बटाटे छान मस्त असे फ्राय करून घ्यायचे. आता हे बटाटे फ्राय होतात ना त्या तोपर्यंत मी राकेशसाठी इथं नाश्ता बनवते. त्याचा उपवास नाही आहे, त्याच्या आणि त्याच्या पप्पांचा, दोन जणांचा उपवास नाही आहे. आता मी बटाटे झाकून दिले, कुकर ठेवलेला आहे गॅसवर. आता आपल्याला इथं ना मटकी करून घ्यायची आहे नाश्त्यासाठी. तर बघा, तेल टाकलं, जिरं टाकलं, टमाटे टाकले. आता इथं मटकी करून टाकून घेणार आहे. बघा इथं आहे ना आता आपल्याला असं खालवर करून घ्यायचं आहे. थोडं धना पावडर टाकते, त्यानंतर थोडीशी चटणी टाकते, चवीनुसार मीठ. आता परत आपल्याला असं खालवर करून घ्यायचं आहे. कोथिंबीर पण टाकून घेतलेली मी मटकीसोबतच, मटकीवरच कापून घेतली होती कोथिंबीर. आणि बघा आता इथं राकेशचा नाश्ता पण तयार झालेला आहे. मी आता कुकर लावून देणार आहे. इथं कुकरचं झाकण लावून देणार आहे, थोडंसं पाणी टाकून. आणि पटकन आपल्याला 2 मिनटामध्ये मटकी आपली तयार होऊन जाते. त्यासाठी मी कुकरमध्ये, राशाचा कुकर आहे हा, त्याच्यामध्ये मटकी. आता मॅगी मसाला थोडासा <coughs> चवीसाठी आपल्याला टाकायचा आहे. आणि आता उन्हातल्याने असं परतून मिक्स करून घेतलेलं आहे मी.
पूर्ण छान असं मिक्स झालेलं आहे. चला आता कुकरचं झाकण लावते. आपले बटाटे बघूया छान फ्राय झाले की नाही. आणि आज संकष्ट चतुर्थीच्या पुन्हा तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. बघू आपले बटाटे. आता मी ताट काढून घेतला बघा, बटाटे आहे ना फ्राय होत आहे इथं. परतून घेते मी. हे बघा मस्तपैकी फ्राय झालेले आहे आपले बटाटे. आता आपल्याला आधी साबुदाणे टाकून घ्यायचे. त्यानंतर ते शेंगदाणे भाजलेले होते ना, ते मी साल काढून दळून घेतले. बारीक होते ना ते, म्हणून साल बरोबर व्यवस्थित नाही निघाली. थोडं मीठ टाकलं आणि आता परतून घेते. आता आपल्याला इथं चटणी टाकून घ्यायची. मिरच्या तळलेल्या आहेत सोबत खाण्यासाठी, त्याच्यासाठी चटणी कमी टाकलेली आहे मी. आणि आता पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता इथं दूध आणलं राकेशने, ते तापायला ठेवते मी. आणि त्यानंतर आता फराळ झाले तर कसा वाटला तुम्हाला बघा फराळाचा ताट, मला कमेंट करून नक्की सांगा. आणि या सर्वजण फराळ करायला बघा, साबुदाणे दही टाकून साबुदाणे खूपच छान लागतात, सोबत केळी, बटाटे, मिरची. तर चला आज पुरता हा एवढाच व्हिडिओ, भेटतो पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताई दादा लहान मोठ्यांना बाय बाय, भेटतो पुन्हा.